नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये मी तुम्हा सर्वांचंच खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज बनवते आहे पुरणपोळ्या. हे घेतली आहे मी अर्धा किलो डाळ, त्यामध्ये टाकले मीठ आणि 2 ग्लास पाणी टाकून कुकरला लावले आहे. बघू शकता एकदम 7 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी याला. एकदम पूर्ण शिजलेली आहे डाळ. आणि ह्यामध्ये मी आता वेलचीची साखर करून घेते आहे, <clears throat> कारण मी थोडी साखर आणि थोडं गूळ अशाच पुरणपोळ्या बनवते. तर ही आता चाळणीवर मी पूर्ण डाळ गाळत ठेवत आहे आणि हे पूर्ण गाळलेलं पाणी आपण कटाची आमटी करायला वापरतो, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर ही अशी डाळ बघू शकता तुम्ही, पूर्ण शिजलेली आहे. हे पाणी ठेवलेलं आहे आणि आता मी <clears throat> 3 वाट्या डाळ घेते आहे, म्हणजे जवळजवळ पाव किलो ह्यामधले डाळ घेते. मी नेहमी अर्धे अर्धेच पुरणपोळ्या करते, एकदम <clears throat> आपल्याला जमत नाही किंवा चुकतात, त्यामुळे नवीन असताना अर्ध्या अर्ध्याच केलेल्या बऱ्या आपण. <clears throat> तर हे अशी यामध्ये मी आता 2 वाट्या गूळ आणि 1 वाटी ही पिठी साखर जी केलेली आहे वेलचीची ती घेते आहे 1 वाटी. <clears throat> ज्या प्रमाणात आपल्याला घरी आपल्या गोड आवडतं त्याप्रमाणे. त्यानंतर यामध्ये टाकली आहे हळद आणि थोडंसं टाकलं आहे मीठ आणि हे असं शिजत ठेवलं आहे. पुरण पातळ होतं पहिल्यांदा, डाळ आपली गूळ टाकल्यानंतर गूळ मेल्ट झाल्यामुळे, तरी घाबरायचं नाही, हळूहळू ढवळत राहायचं, गॅस मीडियम ठेवायचा, एकदम पण कमी नाही ठेवायचा. आणि नंतर ही मेन स्टेप म्हणजे मी असं स्मॅशरच्या सहाय्याने डाळची पूर्ण स्मॅश करून घेते. आणि हा उपाय अगदी चांगला आहे, यामुळे लवकर पुरण व्हायला मदत होते. नेहमीसारखं आपण मिक्सरला लावतो तसंच पुरण होतं, पण खूप फास्ट होतं, अगदी 10 मिनटात आपलं पुरण तयार होतं. आणि हे मी आता 10 मिनटासाठी पुरण फ्रीजमध्ये ठेवते आहे. पुरण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे जरा लवकर करायचे असतील तर बरं पडतं आणि जरा घट्टसुद्धा होतं, म्हणजे करायला बरं पडतं. <clears throat> तर यामध्ये आता मी भरपूर 1 वाटी पिठामध्ये तेल टाकलं आहे मैद्याच्या, त्यामध्ये टाकले हळद, मीठ आणि पाणी. तर आता हे एकदम नरम आपण पातळ पीठ मळून घेणार आहे मी. आणि हे बघू शकता तुम्ही. आणि परत त्यामध्ये थोडंसं मी आता तूप टाकलेलं आहे. आणि हे आता पूर्ण आपलं काढलेलं आहे बाहेर याचे गोळे, आणि तेवढेच मी पुरणाचे गोळे तेवढेच पिठाचे गोळे घेतलेले आहेत. अशा प्रकारे माझे गोळे सगळे तयार करून झालेले आहेत. यानंतर मी आता पुरण भरून पुरणपोळ्या लाटते.
बघू शकता एकदम हलक्या हाताने पुरणपोळ्या लाटलेल्या आहेत. पीठ आणि पुरण जर व्यवस्थित झालं असेल तर पुरणपोळ्या लाटायला काही त्रास होत नाही, पुरण अजिबात बाहेर येत नाही. आणि पीठ मात्र 1 तास तरी मळून ठेवायला लागतं झाकून. अशा प्रकारे माझी पुरणपोळ्या बघू शकता तुम्ही. याच्यावर मी आता टाकते आहे तूप आणि ह्या छानपैकी आता फुगतात बघा अशा पुरणपोळ्या. तरी पुरणपोळी पहिलीच फुगलेली आहे. अशा म्हणजे आता पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. तर स्मॅशरच्या सहाय्याने पुरण करून तुम्हीसुद्धा बघा, खूप लवकर होतं, खूप म्हणजे खूप लवकर होतं. मी सुद्धा पहिल्यांदा मिक्सरमध्ये वाटूनच करत होते, आता असं करते. तुम्हीसुद्धा ट्राय करा. Thank you. सर्वांना हॅपी होळी.